नमस्कार, मी समाधान मोहन मुंगसे, राहणार बोराळे, तालुका मंगळवेढा. मी माझी शेती चार एकर आहे. चार एकरामध्ये डा डाळिंब दीड एकर आहे. दीड एकरामध्ये आंतरपीक म्हणून कलिंगडाची मल्चिंगवरती ला लागवड केलेली आहे. लागवड करताना विजय विजय ही व्हरायटी निवडलेली आहे. या रोपामधील अंतर कमीत कमी सव्वा फुटाचं आहे. दोन रोपामधील अंतर सव्वा फुटाचं आहे. मग आता लागवड करून आज सात ते आठ दिवस झालेत. ह्या रोपाची लागवड करून सात ते आठ दिवस झाले असता या तुटाळ म्हणून तुटाळ अशी नव्याण्णव टक्के नाहीच. तुटाळ ही अतिशय कमी प्रमाणात आहे. खरं तर कलिंगड शेती ही कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणारी शेती आहे. कमीत कमी नऊ दहा रुपये जरी दर मिळाला तरी खर्च काढून कमीत कमी एक लाख रुपये रोप राहतेच. या कलिंगडाच्या शेतीमागे खरं रोपाची लागवड करतानाच ही रोप ही चांगल्या क्वालिटीचं असावं, चांगल्या पद्धतीचं असावं. रो नर्सरीतून येताना रोपाची ही निगा राखलेली असावी. हा विचार करूनच आम्ही वैभव नर्सरी येथून मंगळवेढा येथून रोपाची मा मागणी केली आणि त्याच पद्धतीनं आम्ही लागवड केली. आम्ही आज पण चार वर्ष झालं आम्ही शेती करतोय. चार वर्षात क सग आम्ही तिथं वैभव नर्सरीमधूनच रोपं घेतोय. त्यामध्ये टमाटर, मिरची, कलिंगड, खरबूज, कोबी, फ्लावर इत्यादी पीक आम्ही नर्सरीतून मागवतो. वैभव नर्सरीमध्ये जाण्याचं कारण ज्या व्हरायटीची आपण रोपं सांगितलेली असते ती त्याच व्हरायटीची रोपं व तितक्याच निरोगी रोपं देतात आणि तिथं असं फसवेगिरी किंवा हे होत नाही. आम्ही नर्सरीतून जाऊन बघितल्यानंतर तिथं वेळच्या वेळेला व्यवस्थित हे केलेले असते, रोपाची निगा राखलेली असते, ती रोपं पूर्ण अशी निरोगी ठेवलेली असते ती आणि कुठल्याही शेतकऱ्याला आजपर्यंत फसवलेलं नाही. नर्सरीमध्ये गेल्यानंतर कलिंगडचं एक असं रोप उपसून बघितलं त्या ट्रेमधून, त्याच्याच बाजूला खाली सुटलेला जारवा असेल ती पांढरी मुळी व्यवस्थित त्याला जारवा जास्त सुटल्यामुळं पांढरी मुळी चिटकायला फास्ट हे झालं. रोपा रोप निरोगी असल्यामुळं रोपाचे चिट रोप म्हणजे असं जमिनीला लगेच चिटकून हे झालं. त्यामुळे शेतात रोप लागण केल्यानंतर तुटाळ हे अतिशय कमी प्रमाणात झालेली. खरं तर शेतकरी बंधूंनो, जेवढी शेतीचे एक तंत्र आहे की जेवढी रोपं निरोगी तितकं पीक निरोगी राहतं. असं निरोगी पीक आणण्यासाठी मी वैभव नर्सरी येथून रोपाची निवड केली. तुम्ही देखील इथून पुढं कशाची लागण करणार असाल तर वैभव नर्सरी येथून रोपं आणा. आमचा तिथं चार पाच वर्षापाठीमागूनचा विश्वास आहे, शेतकऱ्याला फसवत नाहीत. धन्यवाद.